आज जी पहिलं चॅलेंज आहे आपल्याला त्यांनी दिलेलं, त्याची ही पी डी एफ आहे. त्याच्यामध्ये त्यांनी आपल्याला डेली कॉमिक्स हा विषय दिला आहे. तर इथं काही त्यांनी सॅम्पल दाखवलेत की कॉमिक्स कोणकोणत्या विषयावरचे असतात किंवा काय काय नावं आहेत त्यांची, ते आहे. त्यानंतर एक प्रसिद्ध कॉमिक्सकार आहेत ज्यांनी हे इलिस्ट्रेशन तयार केलं किंवा अशा टाईपचे कॉमिक्स बनवले, त्यांचं इथं त्यांनी रेफरन्स आपल्याला दिलेला आहे. त्याच्यानंतर इथे एक त्यांनी सिम्पल एक चित्र दाखवले कॉमिकचं की कशी ते खाली तिनं नाव लिहिले किंवा त्या मुलीचं ड्रॉ केलेलं आहे आणि कार्टून टाईप थोडंसं आहे किंवा फॉन्ट त्यातले असतील किंवा फॉन्टच्या कडाचं डिझाईन असेल, ते सगळं सॅम्पल म्हणून आपल्याला एक दिले बघा. अजून ह्या कॉमिक्समध्ये काय आहे तर त्यांनी एक स्टोरी आपल्याला थोडक्यात दाखवली. तर तुम्हाला पण अशीच एक स्टोरी तयार करायची. एक कोणतीही गोष्ट तुम्ही तुमच्या रोजच्या जीवनातली घेऊ शकता किंवा ती इतर कोणत्याही गोष्ट आयुष्यात तुमच्या घडलेल्या बाबतीतली एखादी गोष्ट असेल, वेगळी गोष्ट असावी, ती कुठेही यूट्यूब किंवा गुगलवर कॉपीराईट नसावी, त्या गोष्टी चेक केल्या जाणार आहेत. वेगळी युनिक स्टोरी स्वतःची थोडक्यात असावी आणि ती स्टोरी जसं ह्याच्यामध्ये एक पहिला बॉक्स करून एक मांडलं आहे, त्या स्टोरीचं नाव लिहिलेलं आहे. परत ती स्टोरीचा दुसरा कॅमेरा थोडक्यात इथं दाखवला आहे की त्या स्टोरीत काय घडलं आहे. नंतर तिसऱ्या ह्याच्यात ती गोष्ट दाखवली. असं तुम्हाला स्टेप बाय स्टेप ती स्टोरी आपल्याला तयार करायची आणि अगदी कमी बॉक्स. आता इथं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ नऊ बॉक्समध्ये ती स्टोरी संपली. असं तुम्हाला तुमच्या एका पेपरवरती ते तुमचे पाच बॉक्स असतील, सहा बॉक्स असेल, सात बॉक्स, आठ बॉक्स, त्या बॉक्समध्ये ते स्क्वेअर तयार करून पेन्सिलनं रेषा व्यवस्थित आखून त्याच्यात ती स्टोरी बसवायची प्रॉपर, असं आहे. त्याच्यानंतर अजून एक तर सिम्पल पण त्यांनी अशी स्टोरी दाखवली की ते कॅरेक्टर जे काय बोलतं त्या कॅरेक्टरचा डायलॉग बॉक्स, त्याच्या तोंडचं बोललेलं वाक्य असं तुम्ही वर स्क्वेअर करून किंवा असे वेगवेगळे क्लाउडचा शेप्स असतो त्या शेपमध्ये दाखवू शकता, कोणत्याही वरती शेप घेऊ शकता आणि ते आपल्याला स्टोरी त्यातनं मांडायची. तर असा हा सोपा साधा विषय आहे. हे सगळं ड्रॉ करायचं आहे. फक्त एक लक्षात घ्यायचं आहे की अशा स्टोऱ्या तयार करताना तिथं सहा स्टोऱ्या सहा बॉक्समध्ये ती स्टोरी मांडली, छोटे छोटे बॉक्स करून. ह्याच्यात जे आपण पहिले कॅरेक्टर घेतोय किंवा तुम्ही तुमच्या स्टोरी आधी एका पानावर कच्ची लिहून काढायची आणि ती ही सहा फ्रेममध्ये, सहा फ्रेम म्हणजे आपले सहा बॉक्स, ह्या फ्रेममध्ये ते बसवायचे. आपले हे सहा फ्रेम म्हणजे एखाद्या मूव्हीचे जसे कॅमेरा अँगल असतात तसे आपले कॅमेरा अँगल असतील.
आणि मग ते कॅरेक्टर प्रत्येक फ्रेममध्ये जर आलं तर इथं जसं ते कॅरेक्टर निळं आहे तर त्याचं ड्रॉइंग सेम आहे सगळीकडं बऱ्यापैकी, अजिबात कॅरेक्टर चेंज होऊ द्यायचं नाही. दोन कॅरेक्टर आहे तर दोन्ही कॅरेक्टर सेम दाखवायचे, त्यांचे अँगल पुढून मागून बाजून दिसणारा तुम्ही दाखवू शकता, तो व्यक्ती, तो प्राणी, ती वस्तू, पण त्याचा तोच रंग, तेवढीच त्याची साईज, हे पण लक्षात घ्यायचे. जसं आपण मूव्ही बघताना कार्टूनचं तुम्ही मूव्ही बघता टी व्हीवरती, ते जसं कॅरेक्टर फ्रेम वाईज फ्रेम प्रत्येक फ्रेममध्ये प्रत्येक सीन एक कॅमेरा बदलला दुसऱ्या कॅमेऱ्याच्या सीनमध्ये सेम असतं, तसंच आपल्याला इथं ते ठेवायचं आहे, ती काळजी आपण घ्यायची. आणि मग ते कॅरेक्टर तुम्ही तुमच्या त्या दुसऱ्या फ्रेममध्ये इथं जिथं स्टोरी आहे तिथं तुम्ही बसवू शकता आणि राहिलेल्या जागेत तुमचा त्याचा जो काय तोंडचा डायलॉग बॉक्स आहे, म्हणजे तो काय बोललाय त्याच्या डायलॉग तोंडातून, ते वरती तुम्ही बबलमध्ये असं दाखवू शकता. अशी सिम्पल स्टोरी आहे. कलर बॅकग्राऊंडला पण करू शकता. त्याच्यात जे काही तुम्हाला अशी नावं वगैरे त्या आवाज त्या स्टोरीमध्ये असतात, असे हाणलेला, मारलेला, धडकलेला असा आवाज असतो, असं पण तुम्ही त्या आवाजाला थोडंसं कॅलिग्राफी टाईप छान डेकोरेटिव्ह करू शकता. त्यानंतर इथे थोडंसं दाखवलं की दोन बॉक्सच्या मधला ह्याला गॅटर म्हणतात, तर तो गॅटर म्हणजे जी साईज आहे ती पाच एम एम साधारण असावी, किंवा जी तुम्ही काय ठेवाल एक सेंटीमीटर ठेवाल, दोन सेंटीमीटर ठेवाल, आपण ते कमीत कमी एक ठेवतो, तर ती सगळी बॉक्समध्ये समान असावी. कोणताही बॉक्स दूर नसावा खूप, किंवा एखादा बॉक्स अगदी बॉक्सच्या शेजारी बॉक्स चिकटलेला आहे असंही नसावं. तर ह्या तुम्ही तीन बॉक्स इथं आखलेले आखून दाखवले त्यांनी, आणि तिन्ही बॉक्सच्यामध्ये ह्या दोन बॉक्सच्यामध्ये समान अंतर ठेवलेलं आहे, तेवढं अंतर असावं. स्टेप इथं त्यांनी दाखवल्या, तुम्ही स्क्रिप्ट लिहा, मी सांगितलं तसं थोडंसं कच्चा आधी एका रफ पेपरवरती त्या फ्रेम तयार करून बघा तुमचे बॉक्सेस, की कुठल्या बॉक्समध्ये आपल्याला काय कॅरेक्टर दाखवायचं आहे, ते कसं दिसणार आहे, आणि ते फायनल तुमचं झाल्यानंतर मनामध्ये त्या पेपरवरती मग तुम्ही फायनल ड्रॉइंग शीट पेपर घ्या, त्याच्यात ते व्यवस्थित ड्रॉ करा, त्याला कलरिंग करा, असं तुमचं होईल. अजून याच्यात एक काय की आपल्या सकाळची रोजची सुरुवात आपण कशी करतो असं पण एक छोटासा विषय तुम्ही घेऊ शकता आणि तीन फ्रेममध्ये दाखवू शकता. असं एक त्यांनी सॅम्पल सोपं उदाहरण दिलेलं आहे. अजून एक त्यांनी ते वेगळं उदाहरण दिलेलं आहे. म्हणजे स्टोरी काय फक्त आपल्याचबद्दल असावी असं काही नाही, बाकीच्या पण खूप समाजामध्ये वेगळ्या प्रकारच्या स्टोऱ्या घडत असतात, त्यातली कन्सेप्ट तुम्ही एखादी घेऊ शकता आणि त्याच्यावर पण स्टोरी रायटिंग करू शकता. हे सगळं झाल्यानंतर ह्यात तुम्हाला आपण ग्रुपवर पण पाठवले मीडियम, कोणतेही रंग तुम्ही वापरू शकता, पेन, कलर पेन्सिल असं काही बंधन नाही आहे, पाहिजे ते तुम्ही वापरू शकता. आणि आपल्याला ते मेल करायचे, त्याचा तुम्ही मला फोटो काढून व्यवस्थित पाठवायचा आहे. चांगल्या रेझोल्युशनचा आपल्याला पाचशे के बीची साईज आहे, आणि त्याला तुमचं नाव पण मी देतो बरोबर, फक्त तुम्ही मला व्यवस्थित फोटो काढून पाठवायचा आहे. आपल्याला हे द्यायचं आहे बारा तारखेच्या अगोदर सहा वाजायच्या आधी त्यांना मेल करायचं आहे. त्याच्यामध्ये किती प्राईज मिळणार आहे ते पण दिलं. हे सगळं आपल्याला तुम्हाला इथं पी डी एफमध्ये पाठवलेलं आहे. ही सगळी मराठीमध्ये माहिती दिलेली आहे, ती व्यवस्थित वाचून घ्या. इथं त्यांनी काय उदाहरणं दिले ते आहे, ती पी डी एफ आत्ताची सोबत तुम्हाला बघायला त्या ठिकाणी देतोय. कोणते कलर वापरायचे ते पण दिलेलं आहे. आता ह्याच्यावर काय असेल तुम्हाला तर आम्हाला प्रश्न विचारू शकता.